नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Jalgavkar shailesh आपल्या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज मी एक असा विषय घेऊन आलोय जो आपल्याला जुना वाटेल, पण तो आजही आपल्या मनात खोलवर बसलेला आहे. जात, धर्म आणि आरक्षण हे शब्द ऐकले की मनात अनेक प्रश्न येतात. कोणते वर्ग विशेष आहेत? कोणावर खरंच अन्याय होतोय का? ही योजना खरंच सामाजिक न्यायासाठी आहे का, की फक्त राजकीय खेडी? मित्रांनो, या प्रश्नांमागे एक कटू सत्य आहे आणि आज आपण ते उघडपणे बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, शिक्षण असो किंवा नोकरी, किती वेळा आपण ऐकतो की अरे त्याला तर आरक्षण आहे, याला नोकरी फक्त जातीमुळे मिळाली आहे. मग मनात प्रश्न येतो, आरक्षण म्हणजे खरोखर मदत आहे की फेवरेटिझम? आणि इथूनच सुरू होतो संघर्ष, न्यायाच्या नावाखाली चालणारं खाजगी राजकारण. मित्रांनो, आरक्षणाची संकल्पना सुरू झाली ती जे खरोखर शोषित होते, मागे पडले होते, त्यांना संधी मिळावी म्हणून. पण आज काही ठिकाणी तीच संधी हक्कापेक्षा एक राजकीय हत्यार बनली आहे आणि मग समाजाच्या दोन गटांमध्ये विष कालवलं जातं. त्यांना मिळतं, आपल्याला नाही, अशा भावना पेरल्या जातात. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. माझा एक सुशांत नावाचा मित्र आहे, खूप हुशार, पण त्याला एका सरकारी परीक्षेत मागे टाकण्यात आलं, कारण तो एका आरक्षण नसलेल्या जातीचा होता. दुसरीकडे त्याच्यापेक्षा कमी गुण मिळवलेली एक व्यक्ती आरक्षणामुळे निवडली गेली. मित्रांनो, मी असं नाही म्हणत की आरक्षण चुकीचे आहे, पण जेव्हा योग्य पात्रता असूनही कोणी मागे राहतं तेव्हा प्रश्न निर्माण होतात. आपण भारतीय म्हणून का विसरतो की आधी आपण माणूस आहोत? जात, धर्म, पंथ हे आपलं ओळखपत्र नसावं, ते फक्त आपल्या सांस्कृतिक ओळखीचं एक पार्ट असायला पाहिजे. आजही अनेक भागात लोकांना मंदिरात प्रवेश नाही, शिक्षणात भेदभाव आहे, लग्नासाठी जातपात पाहिली जाते. हा कुठला विकसित भारत आपण बघत आहोत? मग प्रश्न येतो, यासाठी उपाय काय? मित्रांनो, प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. जातीपेक्षा पात्रता, मेहनत आणि मूल्य पाहावे. सोशल मीडियावर भांडण न करता संवाद करावा. आपल्या मुलांना समानतेची संस्कृती शिकवावी, कारण जात धर्म बदलणं शक्य नसलं तरी दृष्टिकोन नक्की बदलू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आरक्षण हवंय पण कुणासाठी, किती काळासाठी आणि कोणत्या आधारावर? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा, कारण समाज एकट्याने बदलत नाही, तो आपल्यामुळे बदलतो. मित्रांनो, शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, आपण कोणत्या जातीचे, धर्माचे आहोत हे जन्माने ठरतं, पण आपल्याला किती माणुसकी आहे हे आपल्या विचारांनी, आपल्या कृतीने ठरतं. मित्रांनो, आरक्षणाचं राजकारण नेहमी चालत राहील, पण समाजात खरं परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्याला प्रश्न विचारणं थांबवून उत्तर शोधायला लागतील. मित्रांनो, जर हा विचार तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल, हा व्हिडिओ लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच विचारांना बळ देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.